ज्या लोकांना विकासाच्या मुद्द्यावर बोलता येत नाही, महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा, शेतीमालाला भाव, त्या लोकांना फ्रस्ट्रेट होऊन निवडणुकीत सूर सापडत नाही. त्यांच्या हे लक्षात आलंय की लाडकी बहीणसारखी योजना जी त्यांनी हिप्नोइट करण्यासाठी म्हणून आणली होती ती योजना सुद्धा म्हणावी तशी पर्क्युलेट झालेली नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकीत जेव्हा त्यांना काहीच सूर सापडत नाही तेव्हा ही भाजपची जुनी मोडस ऑपरेंडसी आहे डिवाइड अँड रूल पॉलिसीची. पण महाराष्ट्र या त्यांच्या घोषणेला अजिबात भीक घालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगते, मिरज हा अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत सगळ्यात व्हायब्रंट मतदारसंघ आहे, तरी सुद्धा तुमच्या या सगळ्या नरेटिव्हचा इथे काहीही उपयोग होणार नाही. इथल्या लोकांना शांतता हवी आहे, विकास हवा आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून येईल.
या वक्तव्याचा पंकजा मुंडेने पहिल्यांदा विरोध केला आणि नंतर मात्र सारवासारवी केली.
नाही, पंकजा मुंडेंची मजबुरी आहे. पंकजा मुंडे बारा वर्ष वनवासात होत्या, आता कुठे त्या स्थिर स्थावर झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची इच्छा नसली तरी त्यांना अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्या इच्छेविरुद्ध कराव्या लागतात. पण मी आपल्याला सांगितलं पाहिजे की त्यांच्याही पेक्षा त्यांच्यासोबत महायुतीमध्ये पार्टनर असणाऱ्या अजितदादांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी खोडून काढलेल्या आहेत की भाजपला लोकांमध्ये भांडणं लावल्याशिवाय, दंगली घडवल्याशिवाय, रक्तपात केल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत. भाजप विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही.
लाडकी बहीण योजनेचं पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये केलेले आहेत. नेमकं कारण काय तुम्हाला काय वाटतंय?
महाविकास आघाडीने सत्तेत आल्यानंतर आम्ही महालक्ष्मी समृद्धी योजनेअंतर्गत तीन हजाराची घोषणा केलेली आहे. पण मला असं वाटतं की हे तीन हजार, एकवीसशे या सगळ्या आकड्यांचा उहापोह कुणी करू नये. हे सगळे आकडे यांचा उहापोह करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार कसा देता येईल यावरती जास्त बोलणं गरजेचं आहे.
सध्याचं वातावरण काय वाटतं आपल्याला?
मी आता अठराव्या जिल्ह्यामध्ये आहे. मी गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, नागपूर, जालना, संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, नगर, नाशिक, जळगाव हे सगळे जिल्हे केल्यानंतर जबाबदारीने सांगते की सगळीकडे महाविकास आघाडीला अत्यंत पोषक वातावरण आहे आणि निश्चितपणे यावेळेला महाविकास आघाडी आपलं सरकार स्थापन करेल.
ताई, उद्धव श- ठाकरे यांची बॅ- बॅगा चेक केल्यात वणी येथे, अमोल कोल्हेंचे पण सांगलीत बॅगा चेक केल्यात, काय प्रकार आहे?
सलग चार वेळा उद्धव साहेबांची बॅग चेक करणं हे एका प्रतिष्ठित व्यक्तीला जाणीवपूर्वक लक्ष्य करणं आहे आणि याच वेळेला जाणीवपूर्वक एक दबाव तंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की पहा, राज्याचा मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीची किंवा एका पक्षाच्या प्रमुखाची जर आम्ही बॅग तपासू शकतो तर खाली कार्यकर्त्यांवर आम्ही कधी गुन्हे दाखल करू शकतो. हे दबाव तंत्र तयार करण्यासाठीचा हा सगळा खेळ चालू आहे. पण तरीही महाराष्ट्राला मात्र हा किळसवाना खेळ आवडलेला नाही. महाराष्ट्र याचा हिशोब चुकता करेल.
नाही, राज ठाकरेंच्या एक सभेचा धडाका
यासाठी सभा घेणार?
कुणासाठी घ्यायच्या सभा? माझ्या माहितीप्रमाणे आज त्यांची सभा माझ्या जिल्ह्यात अंबाजोगाईला होती आणि ते पोचलेच नाही. कदाचित झोपेतून उठले नसतील, असू शकतं. परंतु <clears throat> जी माणसं बिनशर्त पाठिंबा देतात आणि एक जागा निवडून आणण्यासाठी इतर लोकांवर दबाव तंत्राचं राजकारण करतात, यांच्यावर मी फार बोलण्याची गरज नाही.
तानाजी सातपुतेच्या बाबतीत आपण इथं आला होता, पण इथल्या उमेदवाराबद्दल आपण चुकीचं बोललेलं आहे.
प्रशासन.
नेमकं काय विषय आहे तो?
चुकीचं बोललेलं आहे म्हणजे
म्हणजे काय बोललेलं आहे नेमकं? इथे तानाजीच्या प्रचारासाठी आला होता आणि इथं मंत्री आहेत, कामगार मंत्री, त्याविषयी आपण काहीतरी बोलला, काय बोलला नेमकं?
नाही नाही मी काय चुकीचं बोलली आहे? मी असं म्हणतेय की मंत्री असताना सुरेश खाडे यांनी काय काय काम केलं ते त्यांच्या कामाची यादी इथल्या सगळ्या मिरजकरांना चांगली माहिती आहे. यावर अनेक यूट्यूब पोर्टलवाल्यांनी सुद्धा सिरीज केलेले आहेत, त्यांना चांगली त्याची कल्पना आहे. त्यामुळे <clears throat> Suresh Khade यांनी आपल्या मंत्रिपदाचा वापर विकासासाठी किती केला आणि मंत्रिपद खऱ्या अर्थानं भूषवलं का भोगलं, भोगलं हा शब्द जास्त चांगला तिथे संयुक्तिक ठरतो. मला वाटतं त्यावर मिरजची जनता चांगली.